अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल, जे कोणी दत्तप्रभूचे परमभक्त असाल, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, दत्ताची आराधना करायला विसरू नका, दत्ताचं नामस्मरण करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी जे काही उपाय आणत आहे ते धन समृद्धीसाठीच आणत आहे. तर काही उपाय मी एखाद्या वेळेस मनुष्याला असं होत असते की कितीही तुम्ही बिझनेस करा, कितीही जॉब करा, कितीही काही करा, पण घरात काही सुख पडत नाही आहे आणि घरात पैसा टिकत नाही आहे. जे कितीही सॅलरी येऊ दे अथवा दररोजचे पैसे कितीही घरला येऊ दे, तरीही माणसाला असं वाटतं आहे की आपण कितीही कामं केलं, कितीही पैसा कमावलं, तरीही आपल्याला कमीच पडत जातं आणि पैशाची हमेशा करता कमतरता भासत असते. तर त्यासाठी माणसाला खूप टेन्शन येत असते. तर त्यासाठी मी काही छोटे उपाय आणलेला आहे मित्रांनो. तर जे शुक्रवार आणि मंगळवार तुम्ही देवीची पूजा करतात, लक्ष्मीची पूजा करतात, तर त्यावेळी तुम्हाला म्हणजे तुम्ही दररोज पूजापाठ करतात, देवापुढे अगरबत्ती लावतात, काही साखरेचं किंवा खडीसाखरेचं काहीही नैवेद्य दाखवतात, तरीही तुम्हाला काही हे नाही आहे, सुख पडत नाही आहे. तर त्यासाठी तर तुम्ही देवाची पूजा झाल्यानंतर दररोज एकच काम करायचं आहे मित्रांनो. तर शंख, शंख म्हटल्यानंतर समुद्री शंख असं म्हणतात त्याला. म्हणजे शंख म्हटल्यानंतर आपल्याला एकच लक्षात येते की समुद्रात लक्ष्मी भेटलेली आणि शंख पण समुद्रातच भेटलेला. तर त्यासाठी शंख आणि लक्ष्मीचं एक नातं आहे. तर ते काय नातं आहे तर मित्रांनो, भावा बहिणीचं नातं आहे शंख आणि महालक्ष्मीचं. त्यासाठी जो कोणी महालक्ष्मीला भजतात आणि शंख वाजवतात, शंखाची पूजा करतात, तर त्यावर लक्ष्मीची असीम कृपा राहते आणि लक्ष्मी प्राप्ती होते, धनसंपत्तीचा वर्षाव होतं. तर त्यासाठी तुम्हाला घरात असेल तर ठीक आहे तुमच्या, नाही असेल तर कुठे पण जा तुम्ही पुण्यक्षेत्रात, तुम्हाला शंख मोठे शंख वाजवायसारखे शंख म्हणजे त्यातून स्वर यायला पाहिजे, तर तसे शंख तुम्हाला भेटते. तर तुम्हाला एक शंख आणायचा आहे, कुठेही पुण्यक्षेत्रातून आणायचा आहे आणि त्याची स्थापना यथासांग स्थापना करायचं आहे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये. आणि नंतर दररोज तुम्ही जे देवाची पूजा करतात त्यावेळी आरती झाल्यानंतर तुम्हाला शंखनाद करायचा आहे घरामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला लक्ष्मीला प्राप्त करून घेतल्यासारखं आहे. तर लक्ष्मी म्हटल्यानंतर लक्ष्मी आणि शंखाचं नातं खूप घट्ट नातं आहे, जसं बहीण भावाचं, तर ते पण सुद्धा सख्खे बहीण भाऊच आहेत. त्यासाठी जो भावाला विचारतो तो बहीणसुद्धा आपल्या आकर्षणामध्ये येत असते. त्यासाठी तुम्ही शंखाचा नाद करायला पाहिजे, शंखाची पूजा करायला पाहिजे. दररोज शंखनाद हे न चुकता करणारे जेनी आहेत त्यांच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. आणि जे कोणी तुम्ही करत नाही आहे घरात त्यांनीसुद्धा हे मी जे सांगते ते तुम्ही शंख आणवायचं आहे आणि तुम्हाला दररोज शंख वाजवायचा आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा तुम्ही उपाय करून बघा, खूप लाभदायक आहे आणि खूप खेचलं जातं लक्ष्मी प्राप्तीसाठी. खूप अचूक उपाय आहे आणि खूप अनुभवलेला उपाय आहे. तर मित्रांनो, मी अजून एक दुसरा उपाय सांगत आहे, ते सुद्धा लक्ष देऊन ऐका. हे पण उपाय करा आणि ते पण उपाय करा. आणि मित्रांनो, मी कधीही तुम्हाला हे गोष्ट सांगत आहे, ज्यांना ह्याच्यामध्ये भक्ती आहे, ज्यांना विश्वास आहे त्यांनीच करा आणि जबरदस्तीनं कोणी करायचं नाही आहे मित्रांनो. ज्यांनी जबरदस्तीने केलं ते काही पूर्ण होणार नाही आहे. ज्यांनी विश्वास ठेवला त्यांना 100% होणार आहे. आणि तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही हे म्हणलात, हे उपाय म्हणलात, ते उपाय म्हणलात, हे झालं नाही, ते झालं नाही, असं नाही आहे. तर तुम्ही जर भक्तीनं केलात तर तुम्हाला नक्की हे उपायाचे तुम्हाला प्राप्त होईल, फळ मिळेल, तुम्हाला नक्की फळ भेटेल त्याचं. तर मित्रांनो, त्यासाठी मी म्हणत आहे की ज्यांना विश्वास आहे त्यांनी तुम्ही लाभ घ्या आणि ज्यांना विश्वास नाही आहे ह्यांनी ज्यांनी करायचं नाही आहे आणि ज्यांना विश्वास आहे त्यांनी नक्कीच करायचं आहे. तर मित्रांनो, दुसरा उपाय असा आहे की मी काही छोटे छोटेच उपाय आणत आहे, त्यासाठी काही मोठा पैसा लागणार नाही आहे, न घरच्या बाहेर जायचं नाही आहे, न अथवा 1 घंटा किंवा 2 घंट्याचा वेळ घ्यायचा नाही आहे. तर तुम्ही छोट्याशा टाईममध्ये आणि छोट्या काही याच्यामध्ये तुम्हाला काही न टेन्शन घेता तुम्ही उपाय करू शकतात. तर त्यासाठी हे अजून एक उपाय आहे, तर ऐका मित्रांनो लक्ष देऊन.
तुम्ही जर का शहरमध्ये आहात आणि तिथं कुठंतरी पाण्याचं स्थान आहे, नदी म्हणा किंवा समुद्र म्हणा, काही पाण्याचं व्यवस्था आहे आणि त्यामध्ये मासे आहेत, तर त्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे मित्रांनो. जे छोटे छोटे कणकीचे गोळे बनवायचे आहे, साखर मिक्स करायचं आहे कणकीमध्ये आणि छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि तुम्ही जाऊन माशाला घालायचं आहे. जेवढे तुम्ही माशाला घातलात तेवढं तुम्हाला धनसंपत्तीमध्ये वृद्धी होणार आहे. तर मित्रांनो, हे केव्हा पण करा, गुरुवारी करा, शुक्रवारी करा किंवा मंगळवारी करा. तुम्हाला हे तिन्ही दिवसापैकी केव्हाही टाईम भेटलं तर तुम्ही जाऊन करता येईल. आणि न जर टाईम भेटलं आणि तर तुम्हाला एका कोणत्या तरी वारी केलं तरी चालेल, पण ते नेमकं त्याच वारी करायला पाहिजे. आणि नाही समजा तुम्हाला दररोजच वेळ आहे, त्यासाठी एक 5-10 मिनिट तुम्ही काढणार आहात तर खूपच चांगलं आहे. तुम्हाला अजून इतकं वृद्धी होईल पैशामध्ये, काही कमतरता कधीही पैशाची कमी पडणार नाही आहे. तर त्यासाठी मित्रांनो त्याला काही जास्ती वेळ लागणार नाही आहे. घरातच एवढं कणकीमध्ये साखर मिक्स करायचं आहे आणि पाणी मिक्स करून छोटे छोटे गोळे बनवून घेऊन जायचं आहे आणि गेल्यानंतर त्याला टाकायचं आहे. तुम्हाला 5 मिनिटाचं काम आहे जाऊन. जर करता तुमच्याकडे वेळ नाही आहे तर मंगळवार किंवा गुरुवार किंवा शुक्रवार कधीही करू शकतात. आणि जर करता तुम्हाला धनाची खूप गरज आहे, खूप पैशाचं वर्षा व्हावं असे तुम्हाला जर वाटत आहे तर त्यासाठी तुम्ही दररोज केला तरी काही हरकत नाही आहे. तर तुम्हाला जेवढं तुम्ही घातलात तेवढं तुम्हाला सुख पडणार आहे आणि तेवढं पैशाचं वर्षाव होणार आहे. तर मित्रांनो, करून बघा हे उपाय, खूप चांगला प्रभावी उपाय आहे, कधीही पैशाची कमी पडणार नाही आहे. तर त्यासाठी मित्रांनो त्याला काही जास्ती वेळ लागणार नाही आहे. घरातच एवढं कणकीमध्ये साखर मिक्स करायचं आहे आणि पाणी मिक्स करून छोटे छोटे गोळे बनवून घेऊन जायचं आहे आणि गेल्यानंतर त्याला टाकायचं आहे. तुम्हाला 5 मिनिटाचं काम आहे जाऊन. जर करता तुमच्याकडे वेळ नाही आहे तर मंगळवार किंवा गुरुवार किंवा शुक्रवार कधीही करू शकतात. आणि जर करता तुम्हाला धनाची खूप गरज आहे, खूप पैशाचं वर्षा व्हावं असे तुम्हाला जर वाटत आहे तर त्यासाठी तुम्ही दररोज केला तरी काही हरकत नाही आहे. तर तुम्हाला जेवढं तुम्ही घातलात तेवढं तुम्हाला सुख पडणार आहे आणि तेवढं पैशाचं वर्षाव होणार आहे. तर मित्रांनो, करून बघा हे उपाय, खूप चांगला प्रभावी उपाय आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायसोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.